नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर गेल्या दोन दिवसामध्ये जो काही अवकाळी पाऊस झालेला आहे आणि गारपीट झालेली आहे, तर यामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर याच नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती आता जो काही सरकारने पीक विमा मंजूर केलेला होता, तर तो पीक विमा आता मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे किंवा कोणत्या तालुक्यामध्ये मिळणार आहे, किती तालुके पात्र झालेले आहे, त्यामध्ये किती महसूल मंडळ पात्र झालेले आहे आणि प्रत्येकी तालुक्याला किती जो काही पीक विमा आहे तो प्राप्त झालेला आहे, तर याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर तो कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, त्यामध्ये किती शेतकरी हे झालेले आहे पात्र, तर स-, सविस्तर अपडेट बघूया. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा किंवा तालुका यामध्ये निघू शकतो किंवा तुमचं कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे याची सविस्तर अपडेट तुम्हाला दोनच मिनिटांमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या दोन दिवसाच्या अवकाळी पावसामुळे जी काही गारपीट झालेली आहे तर त्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता जे काही फळबाग आहे किंवा भाजीपाला आहे याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती हे नुकसान झालेलं आहे. आणि यासाठी सोळा जिल्ह्यांची यादी जी क-, निघालेली आहे, तर ते सोळा जिल्हे कोणते आहेत, तर त्यामध्ये कोणकोणते तालुके आहे किंवा त्यांना किती पैसे मिळणार आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये शासनाचा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पाऊस झालेला असल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि याचमध्ये आता जी काही मदत आहे ती मदत देण्याबाबत अवेळी पाऊस आणि अतिवृष्टी, चक्रीवादळ यासारखी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि पुढील हंगामासाठी उपयोगी पडावं म्हणून शेतकऱ्यांना अनुदान देखील देण्यात आलेलं आहे. तर ते एका हंगामामध्ये एक वेळा याप्रमाणे आपल्या राज्यातील आपत्ती प्रतिसाद निधीतून जी काही विहित दराने मदत केली जाणार आहे. तर तसेच राज्यातील आपत्ती प्रतिसाद विविध इतर मान्यबाबत देखील जी काही मदत करण्यात येत आहे, तर त्यामध्ये शासन निर्णयाचे महसूल व वन विभाग अक-, क्रमांक दोन हजार बावीस ते तेवीस या अंतर्गत सव्वीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी सुधारित दर व विकास, अ, या मार्गाच्या अनुयायी लागू करण्यात आलेला आहे. तर त्यामध्ये अवकाळी पाऊसग्रस्त जिल्ह्यांना किती मदत मिळणार आहे, तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे नाशिक. तर नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर नाशिक जिल्ह्याला सुद्धा एकशे पंचावन्न कोटी रुपयाची जी काही रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा असेल तर बीड जिल्ह्यासाठी सुद्धा दोनशे एक्केचाळीस कोटीच्या रुपयाची जी काही रक्कम आहे ती प्र-, मिळण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर ब-, पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा.
तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यासाठी सुद्धा अठरा कोटी रुपये जे काही आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव. तर जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यासाठी सुद्धा चार कोटी रुपये जे काही आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि येत्या दोनच दिवसामध्ये त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पीक विमा आहे तो वितरित केला जाणार आहे. त्यानंतर अहमदनगर असेल तर अहमदनगर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही रक्कम आहे ती एकशे साठ कोटी मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा असेल तर सोलापूर जिल्ह्याला सुद्धा तर सोलापूर जिल्ह्यासाठी जी काही रक्कम आहे ती सुद्धा वितरित केली जाणार आहे. तर एकशे अकरा कोटी रुपये जी काही आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर सातारा जिल्हा असेल तर सातारा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा सहा कोटी रुपये जे काही आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जिल्हा अधिकाऱ्याच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ही जी काही रक्कम आहे ती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर सांगली जिल्हा असेल तर सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर सांगली जिल्ह्यासाठी सुद्धा बा बावीस कोटी रुपये जे काही आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्हा असेल तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे अठरा कोटी रुपये जे काही आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि लवकरच त्यांच्या खात्यावरती ही धाराशिव जिल्ह्याची रक्कम देखील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. त्यानंतर अकोला जिल्हा असेल तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्त्याण्णव कोटी रुपये जे काही आहे ते मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापूर असेल तर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी सुद्धा एक कोटी रुपये जे काही आहे ते शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्या अकोला जिल्ह्यासाठी सुद्धा लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जी काही रक्कम वितरित केलेली आहे ती वर्ग करण्यात येणार आहे. त्यानंतर जालना जिल्हा असेल तर जालना जिल्ह्यासाठी सुद्धा एकशे साठ कोटी रुपये देण्यात आलेले आहे आणि परभणी जिल्हा असेल तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे सहा कोटी रुपयाचं जे काही आहे ते वितरण केलं जाणार आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा असेल तर सरासरी नागपूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बावन्न कोटी रुपये जे काही आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे आणि या बावन्न कोटी रुपयाचं जे काही पीक विम्याचं वितरण आहे ते येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे. त्यानंतर नागपूर असेल तर नागपूर जिल्ह्यासाठी सुद्धा बावन्न कोटी रुपये मिळणार. त्यानंतर ना लातूर असेल तर लातूर जिल्ह्यासाठी सुद्धा चोवीस कोटी रुपयेचं जे काही आहे ते वितरण राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा, तर अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा आठ कोटी रुपये जे आहे ते मंजूर करण्यात आलेले आहे. तर यामध्ये महसूल मंडळामध्ये कोणत्याही प्रकारची अट लावण्यात आलेली नाही, म्हणजे शेतकऱ्यांना क्लेमसुद्धा करण्याची गरज नाही. तर से सरकारचा जो काही पीक विमा आहे तो मिळणार आहे. तर जवळपास सव्वीस जिल्ह्यातील एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये या अगोदर जे काही चाळीस तालुक्यांमध्ये सरसकट पीक विमा मिळणार होता तर तो देखील आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशी माहिती सध्या देखील समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातलं चोवीस जिल्ह्यांचं आणि चाळीस तालुक्यांचं महत्त्वाचं असं अपडेट आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.